अकोले शहरात झालेल्या जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमावरून सकल हिंदू समाजानं पोलिसांना निवेदन देत आदिवासी समाजाने कार्यक्रमात दहशत माजवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला होता. या आरोपांवर आता आदिवासी सामाजिक कार्यकर्ते कोकतरे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही रावणाला देव मानतो. जागतिक आदिवासी दिनी पारंपरिक शस्त्र मिरवली, पण कोणताही दहशत माजवण्याचा हेतू नव्हता, असं कोकतरे यांनी स्पष्ट केलं आहे. आदिवासी समाज कोणाच्याही कार्यक्रमाला विरोध करत नाही, त्यामुळं आम्हालाही कोणी विरोध करू नये अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. संगमनेरच्या घुलेवाडी येथील शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. वसतिगृहातील कर्मचाऱ्यांचे गैरवर्तन, अरेरावीची भाषा तसेच प्रवेश प्रक्रिया नियमांनुसार राबवली जात नाही, तसेच बाहेरील मुले येऊन वसतिगृहात दारू आणि सिगारेट पिऊन त्रास देतात. वारंवार तक्रार करूनही संबंधित कर्मचारी याच्याकडे दुर्लक्ष करत असल्यानं या कर्मचाऱ्याची तात्काळ बदली करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. आंदोलनाचा आज दुसरा दिवस असून मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार असल्याचं विद्यार्थ्यांनी म्हटलंय. नाशिक येथील आदिवासी आश्रमशाळांमधील वर्ग 3 आणि वर्ग 4च्या रोजंदारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन अनेक दिवसांपासून सुरू आहे. याच संदर्भात आज शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली कर्मचाऱ्यांच्या एका शिष्टमंडळानं ठाण्यात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. उपमुख्यमंत्र्यांनी रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर लवकरच तोडगा काढण्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं आहे. अकोले नगरपंचायत हद्दीत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मिळालेल्या निधीतून CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या CCTVमुळे शहरातील गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत होणार आहे. CCTVचा वापर करून शहरातील हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवणं शक्य होणार आहे. यामुळे चोरी, दरोडे आणि इतर अवैध कृत्यांना प्रतिबंध येणार असल्यानं कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. अगस्ती कारखान्याच्या संदर्भात सीताराम पाटील गायकर यांनी स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमात महत्त्वाचे आवाहन केले आहे. आजारपणानंतर गायकर पाटील सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. 35 वर्षाच्या इतिहासाला त्यांनी उजाळा दिला. कारखानदारी म्हणजे काचेचे भांडे आहे. कारखान्याची बदनामी कोणी करू नका. कुणाच्याही आडमुठेपणामुळे किंवा गैरसमजामुळे तो बंद पडू नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अकोले तालुक्यातील धुमाळवाडी येथे गोपाळ काल्यानिमित्त महिलांनी एक अनोखा दहीहंडी उत्सव साजरा केला. यावेळी महिलांनी स्वतः एकत्र येत दहीहंडी फोडण्याचा विक्रम केला. महिलांनी पुरुष मंडळांप्रमाणे थर लावून दहीहंडी फोडली. या माध्यमातून महिला कुठेही कमी नाहीत असा संदेश देत त्यांनी सामाजिक एकतेचे दर्शन घडवले. या अभिनव उपक्रमामुळे गावातील महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. महिलांनी दहीहंडी फोडल्याचा हा क्षण उपस्थितांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला.
गेल्या 24 तासात अकोले तालुक्यातील काही गावांमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. रतनवाडीत 41 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर घाटघरला 28 मिलीमीटर, पांजरेला 12, भंडारदरा या ठिकाणी 5 मिलीमीटर, अकोलेला 11 मिलीमीटर एवढी पावसाची नोंद झाली आहे. रतनवाडीत मागील 24 तासांमध्ये 41 मिलीमीटर तर आत्तापर्यंत 3872 मिलीमीटर अशी सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात अकोले तालुक्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. श्री समर्थ ट्रस्टच्या वतीनं सुरू असलेल्या रविवारची शाळा या उपक्रमात आज विद्यार्थ्यांना MH Marathi वृत्तवाहिनीच्या कार्यालयाची सहल घडवली. यामध्ये विद्यार्थ्यांनी बातम्यांचे संपादन, बातमीची भाषा, आधुनिक तंत्रज्ञान आणि बातम्यांचे सादरीकरण यासारख्या गोष्टी प्रत्यक्ष अनुभवल्या. त्यांना न्यूज अँकरिंगचे बारकावेही समजून घेता आले. यावेळी श्री समर्थ ट्रस्टचे श्रीनिवास रेणुकादास, अमोल पवार, आकाश भालेराव उपस्थित होते. तर MH मराठीच्या कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यामुळे त्यांना माध्यम क्षेत्राची माहिती मिळाली. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिरात परप्रांतीयांची मुजोरी पाहायला मिळाली. मंदिरात गर्दी झाल्यानं दर्शन रांगेचा दरवाजा बंद केला होता. मात्र परप्रांतीय भाविकांनी बंद दारावर लाथा मारत हुल्लडबाजी केली आहे. दरम्यान पोलिसांनी गोंधळ घालणाऱ्या भाविकाला समज दिल्यानंतर हे प्रकरण निवळलं आहे. त्याच्या कुटुंबियांनी माफी मागितल्यानंतर त्याला सोडण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.